गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मैत्रिणींनो संडे, रविवार. तेल सांडलंय मैत्रिणी, इथं वाटा पुसावा लागेल. खूप भांडी पडतात मैत्रिणी आमच्या, भांड्याला कमी नाही. चला मैत्रिणींनो, मी किचन ट्रॉल्या घासणार आहे मैत्रिणींनो. आपण आपलं स्वयंपाकघर हमेशा स्वच्छ ठेवलं पाहिजे मैत्रिणींनो. स्वयंपाकघर नेहमी, कारण आपला सगळ्यात जास्तीत जास्त वेळ तिथंच जाते. पुन्हा आपण अन्न शिजवतात, त्याच्यामुळं स्वच्छच ठेवलेलं चांगलं असते मैत्रिणींनो कायम. त्या दोन तीन ट्रॉल्या घासल्या मैत्रिणींनो काल, आता ह्या दोन तीन राहिल्या. तर काय करायचं मैत्रिणींनो, आधी पाणी लावून घ्यायचं पूर्ण ट्रॉलीला, पुन्हा घासणीनं घासायचं.
खसखस घासायची मैत्रीण, लगेच निघाली ट्रॉली. हे हँडल कसं मैत्रीण हाता लावले ना, हाता लावून लावून ते ना त्याला डाग पडते, पांढरं असल्यामुळे लगेच उठून दिसतंय ती. आणि किती छान निघाली. चला आता इकडल्या घेऊ. चला मैत्रिणी, मला किचन ओटा घासायचा आहे, आणखी डबे पुसायचे आज. घासाय काही काढणार नाही मी, मला होत नाहीत बा एवढे घासणं. आणि माझी तब्येत बी पुन्हा नाही साथ देत नाही, मध्येच काहीतरी होतंय. हँडल इतके हे झालेत ना, घाण झालेत नुसते. दोन ह्या दोन आणि ह्या दोन, काल इकडल्या तीन घेतल्या, तिन्ही चार झाल्या. आणि इकडल्या देवपूजा तशीच आहे माझी आणखी. चला एवढ्या दोन घेते आणि राहिलेल्या उद्या दोन घेते. म्हणजे थोडं थोडं केलं ना मैत्रीण होते, एकदाच होत नाही, आरबळ्याने होतंय पुन्हा. पण साफसफाई न द्यावंच लागते मैत्रीण असल्या ह्याला, मग नाही तर इतके घाण वाटतंय ना ते घरामध्ये. चला मैत्रीण, घेतलं पुसून आता हे करते देवपूजा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. किचन सफाई जर किचनची टापटीप जर आवडत असेल मैत्रिणी तर तुम्हाला नक्कीच लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका मैत्रिणी. आता त्या दोन तीन दुपारून घेईन, नाही तर उद्या मग. चला तर मैत्रिणी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.